हे बघा, आळूच्या पानांचे करायची आहे वडी. पाने घेतलेली आहे चिरून. साधे आणि सोपी पद्धत, जास्त तकतक नाही किंवा जास्त त्रास नाही, एकदम साधी आणि सोपी पद्धत. आळूची पानं धुवायची, बारीक बारीक चिरायची, चिरून घ्यायची या प्रकारे. एकदम साधी आणि सोपी, गडबड नाही, काही नाही. हे बघा, आता हे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि जिरं याची पेस्ट केलेली आहे मिक्सरला छानपैकी. वास खमंग सुटलेला आहे, तोंडाला पाणी सुटलेलं आहे. एक नंबर असे आणि एकदम म्हणजे की नाही झटपट होणार आहे. ते जास्त असं ते पानं पसरा आणि ते करत बसा असं काही नाही, एकदम साधे आणि चवीला तशीच लागते, चवीमध्ये काही फरक नाही. हळद, चवीनुसार मीठ आलं बघा आता. मिठाशिवाय कुठलाच पदार्थ पूर्ण होणार नाही. आलं बघा मीठ. आणि हे चिंच आणि गुळा घालून तयार केलेला कोळा ह्या
टेस्ट जरा वेगळी
चवीसाठी. हे आलं बघा, तांदळाच्या पिठाने मारली बघा उडी.
थोडंसंच घालूया,
थोडंसंच म्हणजे आपलं कुरकुरीत होण्यासाठी. आता आलं बघा हे बेसन पीठ. मारला फवारा बेसन पिठाने बघा. हळू हळू हळू
लागेल तसं आपण घालूया. पिशवी
थोडं थोडं आपलं घालून घ्यायचं. आता हे एकजीव करून घ्यायचं छानपैकी.
त्याच्यात मावल तेवढं पीठ घालायचं,
जेवढं बसेल तेवढं पीठ घालायचं.
बसते ह्याच्यात भरपूर पीठ अजून.
हे बघा, डब्याला आता गोडे तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे डब्याला खाली चिकटायला नको म्हणून हे तेल लावून घेतलेलं आहे. आता त्याच्यावरती हे पीठ आता थापून घ्यायचं, पातळ पातळ जसं म्हणजे तसं. साधी आणि सोपी पद्धत, एकदम करायला वेळ लागत नाही, जास्त त्रास नाही. बऱ्याच वेळा आम्ही केलेले आहे, पण मी व्हिडिओ एक टाकलेला आहे व्हिडिओ, पण परत वाटलं चला करूया नवीन नवीन.
काय करायला?
आणि आता हे पूर्ण झालं की आपलं कुकरला लावायचं आणि किती शिट्ट्या करायच्या?
एक तीन चार, आपल्याला भाताला जेवढ्या शिट्ट्या लागतात तेवढ्या तीन एक शिट्ट्या मग लागतील भाताला.
हां, तेवढ्या शिट्ट्या करायच्या छानपैकी. कलरच बदलला, लाईट बदलली, कलरच बदलला.
तोपर्यंत आता आपण वड्यांचं काय काय झालं बघूया. आता हे बघ, हे मस्त शिजलेले आहेत पीठ. काढूया आपण हे बाहेर.
काय बोललं?
चिडवा. हो रे बाळा, घेते थांब. ये. चला ये. ये पटकन इकडे.